नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता, आपल्या शेळ्या सध्याला तुरीची गोळी खात आहेत आणि येत्या 14-15 तारखेपर्यंत ह्यांना 3 महिने कंप्लीट होतात. तर बघा गाभण शेळ्यांना, ही एक शेळी गाभण, ही दुसरी आणि ती तिसरी. आणि ह्या गाभण शेळ्याला सध्याला आता बघा न्यूरोकाइंड प्लस संपले. आता आता कॅल्शियम चालू केले आजपासून, ऑस्टोवेटचं कॅल्शियम. तर पूर्ण बंदिस्त शेळ्या तू बघा. शेळ्या जर आवडीने जर तुरीचं गोळी खात असतील, फास्ट आवडीने एकदम जबरदस्त, तर समजून जायचं की शेळी निरोगी आहे आपली, काहीच अडचण नाही त्या शेळीला. तर ते त्याचं लक्षण आहे निरोगीपणाचं. शेळी इंटरेस्टनं आवडीनं चारा खाते, फास्ट खाते. तर आणि एखादी रुंगून साईडला उभारलेली आहे किंवा बसलेली आहे तर समजायचं काहीतरी प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे थोडंसं टेम्परेचर वगैरे चेक करायचं लगेच, लक्षात असू द्या गोष्टी. कारण आता आमच्या इकडं पण काहीतरी रोग आलेले आहेत शेळ्यांना आणि बऱ्याच फार्मवरती एक दोन एक दोन एक दोन शेळ्या रुंगून पडलेल्या आहेत. त्याच्यामुळे शक्यतो व्यवस्थित शेळ्यांची काळजी घ्या आणि लसीकरण पण करत चला. आता लसीकरण आपण करणार आहोत त्यावेळेस नक्की व्हिडिओ टाकू, कारण शेळीच्या तब्येतीपेक्षा शेळीचा निरोगीपणा महत्त्वाचा असतो, कधी पण लक्षात ठेवा. एक वेळेस जर लसीकरणाच्या अभावी जर लसीकरण नाही केलं, जर काहीतरी रोग आला त्याला, तर 2 दिवसातच शेळीचा कार्यक्रम होऊन जातो. कशी पण तुमची तब्येत असू द्या, काही पण तुम्ही खाऊ घातलेलं असू द्या शेळ्यांना. त्याच्यामुळं ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहू नये जनावरांच्या बाबतीत, सांगायचा हेच उद्देश आहे. तर आता इथून पुढं एक महिना ऑस्टोवेटचं कॅल्शियम आणि शेवटच्या महिन्यामध्ये 20 दिवस शार्कोफेरॉल वेट. बघूया कसा रिझल्ट भेटतो, पिल्लं कसे होतात. कारण की बऱ्याच जणांचं म्हणणं असं असतं की पिल्लू जन्मल्यापासून ते विक्रीपर्यंत संगोपन, पण माझं तसं नाही, लागवडीच्या बोकडापासून ते विक्रीपर्यंत संगोपन असतं ते. असं मी नियोजन करतो लहान लहान गोष्टींचं. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.